आज आपण पाडकामसाठी आयुक्तांना भेटलात, नेमकं आपण निवेदन दिलंय, यात आपलं काय म्हणणं आहे?
काय झालंय माहिती आहे, pune शहर जसं वाढतंय ना त्याप्रमाणे pune शहरातल्या जुन्या चाळी, इमारती, वाडे ह्यांचं पुनर्विकासाचं धोरण जे आहे ते अवलंबलेलं आहे आणि त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती सगळीकडे पुनर्विकास होतोय. पण पुनर्विकास करताना त्याची नियमावली आहे ती सक्षम नियमावली आहे जी महानगरपालिकेने संबंधित बांधकाम व्यावसायिकांना लागू केलेली आहे. पण पुनर्विकास करायच्या अगोदर जेव्हा पहिली जी इमारत आहे किंवा चाळी आहेत, वाडे आहेत, ते डिमॉलिश जे केलं जातं ते डिमॉलिश करण्याची नियमावली कुठेही नाही आणि ही नियमावली तुम्ही करा अशी मागणी मी आयुक्त आणि शहराचे शहर अभियंता यांच्याकडे केलेली आहे. तर झालंय काय माहितीये का, ही नियमावली नसल्यामुळे ना जेव्हा बिल्डरचा, बांधकाम व्यावसायिकाचा बोर्ड त्या इमारतीच्या बाहेर लागतो, तो बोर्ड लागला की ह्याच्यामध्ये सर्वात मोठा हस्तक्षेप सुरू होतो राजकीय आणि गुंडगिरी, आणि मोठ्या प्रमाणावरती हे फोफावलंय. कारण का तर ही डिमॉलिश करताना तिकडचं जे मटेरियल आहे आणि तिथे लागणारी यंत्रणा जी आहे ती आम्हालाच मिळावी हा अट्टाहास हा त्या लोकांचा असतो. मग तो जेसीबी असो, डंपर असो किंवा त्या बिल्डिंगचं सगळं स्क्रॅप असो, ते आम्हीच उचलणार, आम्हालाच तुम्ही दिलं पाहिजे, अशा प्रकारचा दबाव हा बांधकाम व्यावसायिकावरती पण येतो आणि थेट नागरिकांच्या वर पण गदा येते. कारण का ही लोक नागरिकांकडे जातात आणि त्यांच्या घरातले नळ, दारं, खिडक्या हे पण मागतात की हे आम्हालाच द्यायचं. त्याच्यामुळे हे निवेदन दिलेलं आहे.
भाऊ, आयुक्तांनी आपल्याला काही शब्द दिलाय का?
आता आयुक्तांना सगळं समजावून सांगितलंय. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांच्या ही गोष्ट लक्षातच आली नव्हती की अशा प्रकारची नियमावली असायला पाहिजे. आता हे जे पॉलिसी डिसिजन आहे ते त्यांनी घ्यावं म्हणून मी त्यांना सुचवलंय आणि आग्रह केलाय. येत्या पंधरा दिवसामध्ये मला दोघांनी आश्वासन दिलंय की आम्ही असा धोरण स्वीकारू आणि ते धोरण शहराला लागू करू.
तर भाऊ, जर पंधरा दिवसात जर कारवाई नाही झाली तर पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, आता मी सांगू का, वाढत्या नागरिकांच्या तक्रारी बघता यांना ते धोरण लागू करावंच लागेल. पण त्यांनी जर नाही केलं तर मात्र मी आयुक्तांच्या दालनात मोठ्या प्रमाणावरती आंदोलन करेन.